ऋषा, गुढीला लावायला फटा आणला नाही का अजून?
नाही, काटे दोन हजार आणतो की.
होय. देवा, किती उशीर झालं, सूर्य डोक्यावर आला तरी नारळ सोलतोय अजून.
बरं, मी लिंबाचा फाटा घेऊन येतो. गुढीला लावायला हार आणलाय का?
आणलाय कालच.
बरं, मी येतो घेऊन मग लिंबाचा.
आत्या, अजून गुढी उभारली नाही का?
नाही, ही काय तयारी चालू आहे. तू का थांबला या याचा एक लिंबाचा फटा घेऊन.
लिंबाचा फाटा पाहिजे वे दरगी. आमच्या दादा सकाळी लागतो ना काड्या चावून खायला, म्हणून आणला होता मी. आत्या जाते मी. आत्या येऊ का मी?
अगं थांब की आता, नारळ फोडल्यावर प्रसाद खाऊन जा.
बर थांबते मग.
ऋषा, ही धर नारळ. लका सगळ्या गावाच्या गोड्या उभा करून झाल्या, तुम्ही अजून तयारीच करता.
आत्या साडी छान आहे हो, कितीला घेतली?
थोड्या तुटक्याची नाही, चार हजाराची आहे.
हम्म, छान दिसते बघा तुमच्यावर. नक्षीकाम बी भारी आहे आणि कलर तर लय उठावून दिसायला लागलाय.
ऋषा, मुडद्या साडी नीट बांधा येत नव्हती का तुला? तिच्या अंगावर पडली साडी, जुनी झाली. आता गुढीला नवीन साडीवर लावा लागतीय.
नुसते अंगावर साडी पडली म्हणून जुनी होती का? दुकानात नवीन साडी घेताना अंगाला लावून बघूनच घेता की, तेव्हा नाही साडी जुनी होत.
नव्या जुन्याचं सोड, गुढीची साडी खाली पडल्यावर अपशकुन झाला. आता गुढीला नवीन साडी घ्यावा लागतीय.
अपशकून कसा झाला?
साडी उलट जमिनीवर न पडता लक्ष्मीच्या अंगावर पडली, मग शकूनच झाला म्हणाले.
काय करू मग मी?
मला काय विचारते, कर काय करायचं ते आता.
आत्या येते मी. कोण आहे रे?
एक मिनिट.
काय
आत्या मामाजी म्हणायची हे काय नवीन नाटकं चालू केलं?
बापाच्या बहिणीला आत्या, आत्याच्या नवऱ्याला मामा म्हणतात, माहित नाही वाटतं तुला?
आत्या मामा म्हणायची अजून एक जुनी परंपरा आहे, हे माहिती नाही वाटतं तुला?
म्हणजे मी तुझ्या मम्मी आणि पप्पाला आत्या मामा म्हणते, ह्याचा तू वेगळाच अर्थ काढून हरकून तुंब झालाय की.
कसला वेगळा अर्थ?
आता तुलाच माहिती, म्हणून तेवढा मनातल्या मनात तू हरकून गेलाय.
मी का तू?
मी कशाला हरकून जाऊ?
मला तर तसंच वाटतं.
काय वाटतंय
आता तुझं मन कशात हरकून गेलंय तुझी तुलाच माहित, मला कसं काय कळणार?
तुला? कळत नाही ना, मग कशाला पुढचं पुढचं लांबडं बोलायला लागलाय?
काय लांबलं बोललोय?
तुला काय वाटतंय, तू एकटाच बोलण्यात माहीर आहेस काय? असं आडवं तिडवं बोलून माझ्या शब्दात पकडशील असं वाटतंय बाई तुला?
काय आडवं बोललो? सगळं सरळच बोललोय की.
काय सरळ आहे बोल की, काय सरळ आहे?
डोळ्यातली भाषा लपून बोलायला चांगली जमते तुला.
आंधळ्या माणसाला डोळ्याची आणि बहिऱ्या माणसाला तोंडाची भाषा काय कळणार आहे?
आंधळ्या माणसाला डोळ्याची आणि बाहेऱ्या माणसाला तोंडाची जरी भाषा कळत नसेल ना.
जे खरंच आंधळा आणि बहिरा आहे ना त्याला कळती, पण जे नाटक करतंय ना त्याला कवाच नाही कळणार.
मला पण हाच प्रश्न पडलाय, जे आंधळ बहिरा असल्याचं नाटक करतंय ना त्याला कधी कळणार?
शोध मग तुझ्या प्रश्नाचं उत्तर, बघ कुठे मिळतंय का.
ऋषा म्हणतात मला, शब्दाच्या सापसिडीत हरवल्याशिवाय गप बसणार नाही.
देवे फोन लावर ऋषाला, आपल्याला इथं गुंतवून लागा कुठं काय झाला इथं.
हम्म तू बस गेम खेळत आणि मला सांग फोन लावायला.
आला आला हो.
लवकर आला रे, आम्हाला वाटलं आता गुढी उभारूनच येतोय की काय.
का काम होतं काय?
ऋषा, पूनमनं डीपी बघ की काय ठेवलं.
काय झालं बघू.
मैत्रिणीवरच लईच प्रेम होतं चाललंय.
कुणाचा डॉलीचा डीपी ठेवला काय?
हे डोले का नाही माझ्या डोक्यात चालली, नको तर विचार तिच्या मनात भरकटावं लागली.
ती किती बी सांगल पण हिला स्वतःची बुद्धी आहे का नाही?
तिला एवढी बुद्धी असते तर एवढं प्रकरण लांबलं असतं का?
हो ऋषा, तुझ्याकडं कुणीचा नंबर आहे ना?
आहे की.
मग करत जा की आदनं मधनं मेसेज तिला. इन्स्टावरती कसला खतरनाक पोस्ट असते त्या, फॉरवर्ड करत जा की तिला. कसला खतरनाक शेरशायरी पण असते त्याला.
व्हायला का ऋषा, असंच काय तर कर आता तुला, कारण की निदान प्रेमाच्या शेरो शायरा ऐकून तरी तिला प्रेमाचं पाझर फुटल.
तिला पाजर कधीच फुटलाय रे, फक्त या डॉलीमुळे तिने पाजर अडवून धरला.
लगा ही डॉली तुझ्या प्रेमाची विलनच झाली वाटत.
तिने किती बी विलन बनवू दे,
लगा डॉली वाटतं तुझ्या लव्ह स्टोरीची विलनच झाली काय की.
तिने किती बी विलनगिरी करू दे, शेवटी जीत या हिरोचीच आहे.
गुड आफ्टरनून. कधीच नाही ह्यानं आज कसं काय मला मेसेज केलाय? सेम तुला असं रिप्लाय देऊ का? नाही नको, डॉली म्हणते तीच बरं आहे. ह्याला आहे ना अजून काय दिवस झुलवतेच नाही. त्याच्या ते बी जमल्यावर यायचं मग. आजकाल लयच हवेत उडायला लागलाय तो. तोंडांना बोलायला जमना म्हणून व्हॉट्सअपचा आधार घेतलाय, पण मी बी कॅश नमती घेणार नाही. तू काय रिप्लाय करू ह्याला? नको नको, काहीच रिप्लाय करायला नको. ह्याला आहे ना अजून जरा वाट बघू दे.
ऋषा लगा बघ की रिप्लाय आला का नाही काय.
अरे ऑनलाईन पण आहे, मॅसेज पण बघितलाय तरी रिप्लाय देणार. किती घमंड आहे बघ.
ऋषा, ती डॉलीची विद्यार्थी आहे, आधी तिला विचारणार आणि मग तुला रिप्लाय देणार.
किती दिवस त्या डॉलीच्या कुबड्या घेऊन चालणार आहे, मला पण बघायचंय. बघ आता काहीतरी टायपिंग करायला लागली.
कोण तुम्ही, तुमचं नाव काय आणि मला का मेसेज केलाय?
ऋषा रिप्लाय आलेला दिसतोय बघ बरं जरा.
येऊ दे की. त्यांनी दिला का माझ्या मेसेजला रिप्लाय? मी का देऊ? एवढं पण पोरीच्या मागं लागायचं नसतंय बाबले.
मला पण वाकडा शिरायला ना चांगलंच जमते. ही मासोळी आहे ना अशी सहजासहजी जाळ्यात नाही घावायची.
त्यांना भाव दिला ना त्याला टाकते ती. त्यांना वाटतं माझ्यासारखी अप्सराच कोण नाही, त्यामुळे त्यांना आपली आणि वेळेची किंमत कळावं लागते.
लगा ती बोलता बोलाना झाली तरी तू तिच्या मागा हात धुवून लागलाय आणि तुझा आम्हाला वरून शिकवतोय होय. काय लागा धंदे, बघ मेसेज काय आलाय ते लवकर.
काय मेसेज आलाय रे एवढं बिंबीच्या डेटापासून हसायला?
धरा बघा तुम्हीच.
तुम्ही कोण, नाव काय तुमचं आणि तुम्ही मला काय मेसेज केलाय?
लगा डॉलीच्या हाताखाली शिकते ती, सरळ रिप्लाय दिला का चुकून तर अपेक्षाच करणं चुकीचं आहे हो.
ऋषा, मला काय म्हणायचं आहे, पुणेला जर तुला बोलकं करायचं असेल तर त्या डॉलीचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. तळ्या पुढे येऊन पण पाणी न चाकतं तुझं तोंड मागं पळायलंय ते डॉलीमुळं.
माझं पण तेच मत आहे बघ ऋषी, लगा डॉली नसती ना तर तुमचं आतापर्यंत शुभमंगल सावधान होऊन एखादा ट्याव ट्याव झालं असतं.
माझ्या पण डोक्यात तीच विचार आहे, डॉलीची सत्यनारायण पूजा घातलीच पाहिजे.
ए पुणे, काय करायला लागली? येते का माझ्यासोबत वाकारीत?
मग करत कशाने निघालो तेवढं उन्हाचं?
अगं मम्मीने जरा ना नाही लावलंय ग, म्हणून जायचंय. येणारच आहे की आपण माघारी, तिथं काय जाऊन वाकारीत राहणार आहे वय?
अगं चार्जिंग लय कमी आज फोनला, तीस टक्केच आहे आणि लाईटीचा बी काय नेम नसतोय बघ आज.
तीस टक्के काय कमी झाली वय? असं काय तुला नरेंद्र मोदी डोनाल्ड ट्रम्पचं कॉल यायला लागले आता सांगायला लागली मला.
बाई तुझं बोलणं म्हणजे आहे ना बाहेर नवऱ्याचं असतंय बघ. आणि अवतीभोवती एवढी मोठी चिल्लरी आहे की कशाला चालेल जाऊन तू विकत आणायला?
मस्त आहे की, पण आणायचं कोणी? आमचं पप्पा एक काम करून आलं ना की दुसऱ्या कामाला हात लावत नाही. मम्मीच्या काय पाचवीलाच पुजलंय काम, चिल्लरी आणावं तर पप्पा आणू देत नाही, तर म्हणून म्हणलं विकतच आणावं.
डॉली अगं मग अशी ऋषा नाही ना कवण ते मेसेज केलाय मला गुड आफ्टरनूनचा.
मग तू काय म्हणली मग?
धर बघ.
आता बरोबर मुरलीच बघ तू, बरोबर राऊंड मध्ये घेतलाय त्याला. ते तुला असंच मेसेज करत राहणार, पण तू त्याला वाकड्यातच घेत जा.
अगं पण
झालं का तुझं पण बिन चालू? मी सांगते तसं कर. मी काय तुझ्या वाईटासाठी सांगणार आहे का?
ती बी खरं आहे म्हणा. बर चल जाऊ मी आपण.
हम्म.
ए शंभू इकडे हार्दिक
जा की तिकडं, माझ्या पप्पाने पैसे देऊन हार आणलाय.
मी देतो की तुला पैसे, धरी वीस रुपये दे एकदा. दुकानातलं खाऊ खायला.
काय करणार आहेस तू या आरचे?
काय करणार म्हणजे गळ्यात घालणार.
डोक्यावर पल्ला यायला आता बार काय होय गळ्यात घालून हिंडायला.
लहान नसलो म्हणून काय झालं? मी लहान असताना माझा पप्पा खाली खोबऱ्याचा हार आणायचा माझ्यासाठी, तेव्हा लय भारी वाटायचं. आणि ते हार मी अख्ख्या गावात हिंडायचो घालून, आणि अख्ख्या गल्लीत माझ्यासारखा हार कोणाच्याच गळ्यात नव्हता.
पहिलं खरंच लय भारी होतं ना, आता पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही. पहिल्यासारखं दिवस बी राहिले नाही ते, आणि पहिल्यासारखी माणसं बी राहिली.
पहिले पाडवा आणि दिवाळीशिवाय नवीन कपडे घालायला मिळत नव्हती आणि आता
आमच्यात तर फाटलेला सदरा हा असा शिवून घालावा लागायचा. या दिवाळीत घेतलेली कपडा आहे ना पुढच्या दिवाळीपर्यंत घालावी लागायची, पण त्यातच खरी मजा होती, आहे का नाही?
मी तर दिवाळी दोन तीन महिने आहे म्हणताना नवीन कपडे घ्यायची नवीन कपडे घ्यायची म्हणून हरकून जायचो.
आता सारखं पहिलं आम्हाला चॉईस बी नव्हती. आमचा पप्पा तर आमच्या आवडीनं आणायचं सोडून स्वतःच्या आवडीनं आम्हाला कपडा आणायचा आणि ते बी आम्ही आनंदानं घालायचो.
आमचं तर कसं तसंच घे, कसले कपडे आणले त्यापेक्षा एकदाचे नवीन कपडे अंगावर घालायला मिळाली ह्यातच आनंद होता.
आता सगळं ना मनासारखं मिळतंय, काय खायचंय ते खायला, काय नेसायचंय ते नेसायला. पण आ- पहिल्यासारखी जी मजा होती का नाही ती आता राहिलेली नाही आणि इथून पुढं मिळणार पण नाही.
आता पहिल्यासारखं नॅचरल काहीच राहिलं नाही. सुख दुःख भाव भावना सगळं कृत्रिम होत चालले. बरं जाऊ दे, जुन्या आठवणींना उजाळा म्हणून एक फोटो काढू आणि आपापल्या इंस्टावर पोस्ट करू. ये.
पुणे, तू खरंच ऋषावर प्रेम करते का ग?
कधी नाही ते आज का विचारायला लागली मला तू?
आधी तू त्याचा किती राग राग करायची, त्याचं नाव जरी घेतलं तर किती चिडायची. मग आता कसं काय इतका लाडका झाला?
आता झालेल्या गोष्टी झाल्या, पाठीमागचं कसं उकरून काढायला लागली तू?
तसं नाही ग, एखादी व्यक्ती मनापासून आवडणं आणि एखादी व्यक्ती विनाकारण आवडणं यात फरक आहे ग, म्हणून विचारलं.
ह्याच्या आधी मी त्याचा तिरस्कार का करत होती ह्याचं उत्तर मला अजून बी मिळालं नाही. आणि तो आता मला आवडतोय, पण का आवडतोय हे कोड सुटलं नाही बघ. म्हणजे तसं वरवरचं आकर्षण तर नाही बरं का, हे मनापासून आहे एवढं मात्र खरं आहे बघ.
खरं का?
पडताळणी करून बघ, तुला खरं वाटत नसेल तर.
बघा पुन्हा मागे सरू नको.
ही पूनम आहे ना, आजवर कधीच मागं सरली नाही.
मग मी सांगेल तसं तू करणार का?
सांगून तर बघ, जर नाही केलं ना तू म्हणशील ती.
जी मी सांगितलंय तसं तू केलं तर मग मी म्हणणार तुझं ऋषाव खरं प्रेम आहे, आणि जर नाही केलं तर मग
सांगून तर बघ की.
इकडे तुझ्या कानात सांगते.
काय बी कसं सांगते का तू?
काय असं वेगळं सांगितलं? आता तर म्हणलं की तुझं कुठं मागं सर आता कशी बोलायला लागली?
बरं ठीक आहे, तुझं चॅलेंज आहे ना स्वीकारलं मी.
बरं एक मिनिट थांब, चॅलेंज म्हणून करत असशील तर राहू दे, तुझं खरं मनापासून प्रेम असेल ना तर कर.